टीममध्ये दोन प्रॉपर ऑलराऊंडर आहेत, एक सर रवींद्र जडेजा आणि एक हार्दिक पंड्या. त्यामुळे ढोकळा आणि पापडी दोघंही आहेत, काळजी करायचं कारण नाही. जेवढा हा वर्ल्डकप रोहित शर्मासाठी आणि टीमसाठी महत्वाचा आहे, तेवढाच तो कोच म्हणून राहुल द्रविडसाठी सुद्धा महत्वाचा आहे. त्याची सुद्धा सत्व परीक्षा आहे. जे स्पॉन्सर्स आहेत ICCचे, बोर्डाचे अधिकारी आहेत, खेळाडूंची तिकीट आहेत, ही सगळी तिकीटं जाऊन प्रत्यक्ष प्रेक्षकांसाठी असणाऱ्या तिकिटांचा कोटा हा खूप कमी असणार आहे आणि त्याच्यासाठी गेल्या जन्मीचं पुण्यच कारणीभूत ठरेल. दसरा असू देत, दिवाळी असू देत, गणपती असू देत, सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे आणि ते म्हणजे cricketworldcup. हे लक्षात ठेवा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व सुदामे. गंगोत्री होम्स प्रेझेंट्स eiklele या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काही क्रिकेटचे न ऐकलेले किस्से आपण Sunandan Lele यांच्याकडनं ऐकतोय आणि आतापर्यंत 5 वर्ल्डकप आपण पाहिले, 2003, 7, 11, 15, 19. आता 2023 बद्दल जरा बोलूयात की जो आता येणार आहे. आणि हिस्ट्री टेल्स is की आपण 2011चा इतिहास रिपीट करायला काय हरकत नाही. आणि फक्त 11चा वर्ल्डकप भारतात झालेला म्हणून नाही, 11चा वर्ल्डकप भारतात झाला आपण जिंकलो, 2015चा वर्ल्डकप झाला ऑस्ट्रेलियात, ऑस्ट्रेलिया जिंकली, 19चा झाला इंग्लंडमध्ये, इंग्लंड जिंकली, आणि आता 23चा आहे इंडियात. काहीच हरकत नाही मला वाटतं.
झेरॉक्स काढणं सोपं आहे, क्रिकेटमध्ये वर्ल्ड कपची झेरॉक्स काढणं हे नेहमीच जरा अवघड असतं. असंख्य गोष्टी जमून यायला लागतात अथर्व. टीम सिलेक्शन नीट व्हायला लागतं, टीम सेटल असायला लागते, फॉर्म योग्य वेळेला असायला लागतो, फिटनेस योग्य वेळेला असायला लागतो आणि या सगळ्यांबरोबर एक नशीब नावाचं एक वेगळंच काय म्हणतात तसं यान आहे, ते योग्य वेळेला उडायला लागतं. हे सगळं जमून आलं तर मग वर्ल्डकप जिंकता येतो. तू मेसीचं उदाहरण घे, तू सचिन तेंडुलकरचं उदाहरण घे. डोकं आपटल्यानंतर मेसीच्या हाती वर्ल्डकप लागला, डोकं आपटल्यानंतर सचिनच्या हाती वर्ल्डकप लागला. त्यामुळे झेरॉक्स काढावी तुझी आणि माझी दोघांची इच्छा आहे, परंतु ते दिसतं तेवढं सोपं नाहीये एवढंच मी म्हणेन.
टीमला सोपं नाही हे बरोबर आहे, पण तुम्हाला सोपं आहे कारण का तुम्ही एवढे देश फिरलाय, तेवढं ट्रॅव्हल वगैरे जरा कठीण जातं. पण आता तर भारतातच आहे, भारत दर्शन काय सोपी गोष्ट आहे. <laughs>
हेच चुकीची गोष्ट आहे. त्याचं कारण तुला सांगतो, <laughs> भारतात फिरणं सोपं नाहीये, कारण भारत सुद्धा खंडप्राय देश आहे. दर तिसऱ्या दिवशी भारताची मॅच आहे. फॉर्मॅट बघ, ऑल प्ले ऑलचा फॉर्मॅट आहे. त्यामुळे आपण 9 प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध खेळणार आहोत आणि त्याच्या मॅचेस 9 ठिकाणी होणार आहेत. आणि जास्त नाही, चेन्नईला मॅच आहे, धरमशालाला मॅच आहे, मुंबईत मॅच आहे, कलकत्त्याला मॅच आहे. त्यामुळे भारतामध्ये 13 सिटीज मला फिरायला लागणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी दर तिसऱ्या दिवशी आहेत. आणि त्यातनंही विमानाची भाडी म्हणा, राहण्याच्या जागा म्हणा, या सगळ्या इतक्या भरमसाठ महागाई होत चालल्या आहेत. त्यामुळे मित्रा, विश्वास ठेव माझ्यावरती, या वेळचा वर्ल्डकप कव्हर करणं, प्रेक्षकांसाठी बघणं हे तेवढं सोपं नाहीये.
नाहीये. म्हणजे मला परत यांनी धक्का दिला.
नाही.
म्हणजे ह्या वर्षी पण वर्ल्डकप बघण्याचं स्वप्न मला वाटतंय अपूर्णच राहील माझं. काय यार, मी एकदम एक्सायटेड होतो की इंडियातच वर्ल्डकप आहे, जाऊन बघून येऊ, पण तसं नाही, ऐकून घ्या आता. पण अजून एक अवघड प्रश्न, हे तर अवघडच आहे. चला आता आपण टीम अनालिसिस करूया. नाही, तुम्हीच करा टीम अनालिसिस.
नाही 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 नाही, आपण दोघं हा शो करतोय, त्यामुळे मी आता असं म्हणतो, चल तू बॉलिंगचे प्लस मायनस सांग, अनालिसिस कर, मी बॅटिंगचा करतो, चल कर.
बॉलिंग तुम्ही माझी विकेटच उडवली.
नाही नाही नाही, जमेल तुला, प्रयत्न कर, जमेल.
हे अवघड. आता हे बघा, मी थोडंफार क्रिकेट बघतो, म्हणजे थोडंफार म्हणजे तुमच्या तुलनेत थोडंफार बघतो, बाकी मी बघत असतो. पण मला वाटतं बॉलिंगचं जर बोलायला गेलं तर शामी आणि सिराज हे दोन बॉलर तर मला वाटतं पक्के असतील. जर बुमरा फिट होऊन आलाच तर मग काय सोनच आहे. पण मला वाटतंय, आणि त्याचबरोबर रवींद्र जडेजा हा एक स्पिनर आहे, पण इंडिया म्हणलं की 2-3 स्पिनर नक्की लागणार. पण आता ते दुसरे 2-3 स्पिनर कोण आहेत हे अजून आपल्याला कळलं नाही किंवा दिसतही नाही की बाबा हा एक प्लेअर पक्का आहे किंवा तो एक. मला वाटतंय मध्येच ते अश्विनला घेत आहेत, मध्येच चाहल येतो, मध्येच कुलदीप येतो, तर तो भाग मला थोडा नाजूक वाटतोय. बाकी हे 2-3 बॉलर फिक्स आहेत, पण अजून जे जोडीदार लागतील त्यामध्ये थोडासा मला प्रॉब्लेम वाटतोय.
आहे कळतंय याला, आपल्याला वाटतं तसं नाही, याला क्रिकेट कळतंय. कारण बुमरा फिट होणं हे तेवढंच महत्वाचं आहे. अश्विन आणि कुलदीप आणि हा तिघेही यायची शक्यता आहे. कारण एक हे 3 फास्ट बॉलर जर का म्हणले की बुमरा, शमी आणि सिराज जर का असले तर त्यांना भक्कम पाठिंबा हा इव्हन आता हार्दिक पंड्याचा आहे, हे विसरायला नको.
सिराज. हो
त्यामुळे टीममध्ये 2 प्रॉपर ऑलराऊंडर आहेत, एक सर रवींद्र जडेजा आणि एक हार्दिक पंड्या. त्यामुळे ढोकळा आणि पापडी दोघंही आहेत, काळजी करायचं कारण नाही. बॅटिंगबद्दल आता मी सांगतो, तू एक आव्हान स्वीकारलं, आता मी बॅटिंगबद्दल सांगतो.
हो हो
थोडीशी गडबड का वाटते ती टीम मॅनेजमेंटला वाटत नाही, आपल्याला वाटते, कारण आपल्याला ती अनसर्टन्टी वाटते. सलामीला कोण खेळणार अजून त्यांनी स्पेल आउट केलेलं नाहीये. मिडल ऑर्डरमध्ये आपल्याला ऑप्शन खूप आहेत. सूर्यकुमार यादव आहे, आता तिलक वर्मा चांगला खेळतोय, श्रेयस अय्यर कदाचित फिटून परत येईल. आपल्याकडे ऑप्शन आहेत, पण कुणीही मिडल ऑर्डरला अदर दॅन विराट कोहली असं सांगितलेलं नाहीये मैं हूं ना.
बरोबर
त्यामुळे या सगळ्या बाबतीत आणि त्यातनंही विकेट किपरचा एक थोडासा धक्का लागलाय, कारण जर रिषभ पंत असता तर खूप मोठा फरक पडला असता. पण ह्याचबरोबर मी हेही सांगू इच्छितो, जर तरला अर्थ नाही, कोण नाही पेक्षा कोण आहे याचा विचार केला गेलेला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा मांडतो, जेवढा हा वर्ल्डकप रोहित शर्मासाठी आणि टीमसाठी महत्वाचा आहे तेवढाच तो कोच म्हणून राहुल द्रविडसाठी सुद्धा महत्वाचा आहे, त्याची सुद्धा सत्व परीक्षा आहे.
बरोबर. मला माझी जी इच्छा काय आहे की चकदेमध्ये जसं झालेलं शाहरुखचं की बाबा प्लेअर म्हणून हरला आणि नंतर कोच म्हणून जिंकून दाखवलं, तसं काहीतरी मला वाटतंय राहुल द्रविडचं होईल की बाबा 2007 मध्ये त्याला जे दुःख मिळालेलं कॅप्टन म्हणून, तसं असं काहीतरी व्हावं अशी माझी इच्छा आहे.
वा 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 सुदामे, वा वा.
कारण का मला खूप आवडतं प्लेअर, आपल्या सगळ्यांचंच आवडतं आहे राहुल द्रविड. पण प्लेअर सगळे झाले, पण ग्राउंड्स आता आपल्या इथे इंडियात एवढी कपॅसिटी आहे ग्राउंडची, एवढी इंटरनॅशनल ग्राउंड्स आहेत की आपण कितीतरी व्हेन्यूजवर हा वर्ल्डकप होतोय. तर तुमचं आवडतं ग्राउंड कुठलं आहे?
निसर्गाच्या दृष्टीने जर का म्हणलं ना तर धर्मशालाला तोडच नाही. हिमालयाच्या कुशीमध्ये वसलेलं हे ग्राउंड आहे आणि खरोखर चारी बाजूला स्नोकॅप माउंटन्स आणि मध्ये ते ग्राउंड इतकं सुंदर दिसतं ना, इतकं सुंदर की काय म्हणजे मॅच बघावी का ते निसर्ग सौंदर्य बघावं असं पहिल्या इनिंगच्या वेळेला खरोखर होतं. परंतु भारतातली आता खूप मैदानं अशी आहेत, ते BCCIला क्रेडिटही द्यायला पाहिजे की मैदानं जी आहेत ती आता अत्याधुनिक झालेली आहेत, प्रेक्षक सुविधा उत्तम आहे, टॉयलेट्स पूर्वी नव्हती ती उत्तम आहेत, प्रत्येकाला बसायला बकेट सीट आहे आणि खऱ्या अर्थाने भारतभर हे सामने होत आहेत. त्यामुळे असं होणार नाही की एका ठिकाणी रान पेटलंय दुसरीकडे एकदम सगळी शांतता आहे, असं होणार नाही. सगळीकडे तो वर्ल्ड कपचा बज असेल आणि त्याचाच आनंद आपल्याला घ्यायचा आहे.
हे सगळं झालं वर्ल्डकप बद्दल, पण ह्यात मला असं वाटतं की ॲज अ फॅन म्हणून मी बोलतोय आणि मी काय खूप मोठा नाही पण फॅन तर नक्की आहे.
हा हा
ह्याच्यात फॅन्सचा एवढा विचार केला जात नाहीये कुठल्या अर्थाने की आता आम्ही जेव्हा तिकीटं बघायला जातो की मिळत आहेत का तिकीट्स, तर ते आम्हाला दिसत नाहीयेत, किंवा कुठली मॅच कधी हे अजून आत्ताच्या क्षणाला तरी आपल्याला माहीत नाहीये. तर ते थोडं मला चुकीचं वाटतंय की विचार करायला पाहिजे.
मित्रा, खरं आहे ते फॅन्सचा तेवढा विचार केला जात नाही, कारण पॅरिस ऑलिम्पिक्स जे 2024 मध्ये होणार आहेत त्याची तिकीट विक्री चालू होऊन 6 महिने होऊन गेलेले आहेत आणि सगळे शेड्यूल जे आहे ते एकदम आउट इन ओपन आहे. कुठली मॅच किती वाजता कधी होणार आहे सगळं आउट इन ओपन आहे, त्याची तिकीटं तुम्हाला घेता येत आहेत. आणि तेच जर का वर्ल्ड कपचं म्हणायला तर हे एपिसोड लॉन्च आता होतोय आणि त्याच्यामध्ये तिकीट बाय करण्यासाठी फॅन्सला जी वेळ मिळाली ती खूप अत्यल्प मिळाली. याच्यामध्ये दुर्दैवाने असं म्हणावं असं वाटतं की BCCI असू देत, ICC असू देत, त्यांना कन्फर्म माहिती आहे की कुणीही कितीही प्रयत्न केले, तिकीट मिळालं नाही मिळालं तरी मैदानं भरणार आहेत.
बरोबर.
आणि याच्यामध्ये अजून एक सांगतो की प्रेक्षकांसाठी विकायची तिकीटं ही खूप कमी असणार आहेत. त्याचं कारण जे स्पॉन्सर्स आहेत, ICCचे बोर्डाचे अधिकारी आहेत, खेळाडूंची तिकीट आहेत, ही सगळी तिकीटं जाऊन प्रत्यक्ष प्रेक्षकांसाठी असणाऱ्या तिकिटांचा कोटा हा खूप कमी असणार आहे आणि त्याच्यासाठी गेल्या जन्मीचं पुण्यच कारणीभूत ठरेल, त्यांनाच फक्त ही मॅच बघता येईल. कारण इतकी भयानक परिस्थिती होणार आहे की तिकिटाचे ब्लॅक मार्केटमधले दर काय होतील याचा विचार केलेला बरा आणि तीच गोष्ट राहायची आहे. त्यामुळे तुला तिकीट एक वेळ मिळेल, राहायची सोय कर रे बाबा अगोदरपासनं.
म्हणजे हे मला आत्ताच घाबरवत आहेत, त्यामुळे मी प्लॅन्स आत्ताच कॅन्सल करावे असं मला वाटायला लागले. पण एकंदरीत आपल्या भारतीय संघाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
मला अपेक्षा एवढीच आहे की सातत्य ठेवलं पाहिजे, सेमीफायनलचा पडाव गाठलाच पाहिजे आणि त्याच्यानंतर तो पार करण्यासाठी ज्या काही उणीवा आहेत त्या मनोमन मान्य करून आमचं काहीच चुकत नाही असं जर का तुम्ही म्हणलात तर सुधारणेला वावच राहत नाही. त्यामुळे सुधारणा जर का करायची असली तर तुम्हाला चुका मान्य करायला लागतील आणि त्याच्यावरती अधांतरी नाही तर ठोस उपाययोजना करायला लागेल. टीम सिलेक्शन असू देत, त्याचबरोबर एम्पॉवरमेंट असू देत, जसं 2003 साली 6 कॅप्टन केले आणि एम्पॉवरमेंट दिली बाकीच्या खेळाडूंना सुद्धा. काहीतरी एक अशी योजना भन्नाट काढायला लागेल ज्याला out of the box idea म्हणतात. ते करून संघातलं वातावरण चांगलंच आहे, ते अजिबात वाईट नाही आहे, कारण ते रोहित शर्मा आणि राहुल द्रविडनी खूप चांगलं काम केलंय. परंतु याला सगळ्याला जे कारणीभूत ठरतं ते म्हणजे नंतरचा परफॉर्मन्स. त्यामुळे संघातलं चांगलं वातावरण, तयारी, विश्रांती, फिटनेस या सगळ्या गोष्टींची कास धरून तुम्हाला तो प्रगतीचा मार्ग शोधायला लागेल. कारण आता तुम्हाला माफी नाहीये. आम्ही चांगले खेळलो, it wasn't our day हे म्हणून चालणार नाही. भारतात वर्ल्डकप आहे, जिंकण्यासाठीच ते प्रयत्न करतील, परंतु आता कारणं देऊन चालणार नाहीत, उपाययोजना करायला लागतील.
100%. आता आपण जरा एक मजेशीर गेम खेळूया, रॅपिड फायर.
हा हा
माझे काही प्रश्न आहेत तुम्हाला.
आ आ आ परत मगासारखं बॅटिंग बॉलिंग सारखं 3 प्रश्न तू विचार, 3 प्रश्न मी विचारीन. आहे का तयारी?
ठीक आहे, पण पहिला मी
चल.
मला सांगा की तिकीट मिळवणं सोपं आहे का जर्नलिस्ट म्हणून मॅचला जाणं सोपं आहे? सांगा.
याला बरोबर ना माझ्या धोत्रामध्ये चमनची जीड सोडतोय. म्हणायला गेलं तर तिकीट मिळवण्यापेक्षा पत्रकारितेचं मिळवणं सोपं आहे, पण त्याच्यासाठी जरा 30-35 वर्ष काम करायला लागतं.
माझं हे काम करण्याचा पहिलाच दिवस आहे आणि तरी मी शायनिंग मारतोय, त्यामुळे हे तर माझं स्वप्न गेलेलंच आहे. दुसरा प्रश्न की तिकीटसाठी नक्की कुठल्या रांगेत उभं राहायचं?
नशिबाच्या रांगेत उभं राहायचं. त्याचं कारण जे IT वाले लोक आहेत, ऑनलाईन तिकीटं ते पहिल्यांदा रिलीज करणार आणि नंतर त्याचा प्रिंटेड आउटपुट तुम्हाला घेऊन जायचं आहे, असं काहीतरी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा त्या रांगेत उभं राहायचं. जेव्हा त्या सगळ्या साईट क्रॅश होतील त्यावेळेला त्या रांगेमधनं तुम्हाला सतत जागं राहून ते रिफ्रेश करून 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 तुम्हाला तुमच्या नशिबाची पडताळणी करायला लागणार आहे. त्यामुळे ही गोष्ट सोपी नाही, अजिबात सोपी नाही.
हे पण अवघड झालं. मला एक सांगा की सेमीफायनलमध्ये तुम्हाला कुठल्या दोन टीम दिसतात की ह्या पक्क्याच आहेत?
इंडिया ऑस्ट्रेलिया. आता पुढच्या दोन टीम तू सांग.
इंडिया आणि इंग्लंड.
अरे इंडिया ऑस्ट्रेलिया मी म्हणलं, त्यामुळे इंग्लंड बरोबर अजून कोण?
त्यात सोडून इंग्लंड आणि पाकिस्तान इच्छा यावी.
आहे आहे, जरा मी एका लेवलला विचार करतोय कारण माझ्याही डोक्यात हे चार लोक होते. तू मला प्रश्न विचारले, माझे दोन बॉल अजून बाकी आहेत, त्यामुळे ready?
हो हो हो, Ready ready ready.
Okay okay. मला सांग, दिल्ली ते अहमदाबाद एवढा तू फिरतोस, कोलॅबरेशन रील्स करायला एवढा जगभर फिरतोस, दिल्ली ते अहमदाबाद विमान तिकिटाचा दर काय?
<laughs> 6,000-6,500 रुपये.
किती याला कळत नाही बघा. कुठल्या जमान्यात आहेस? वर्ल्ड कपच्या दिवसामध्ये 6,000-6,500 रुपये तिकीट, 30,000 रुपये तिकीट आहे, 30,000 रुपये.
अहो मालदीवचं नाही, आपण दिल्ली अहमदाबादबद्दल बोलतोय.
दिल्ली अहमदाबादच सांगतोय, त्यामुळे तू फेल झालेला आहेस. आता शेवटचा प्रश्न, भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याकडे तुझं लक्ष असेल का पहिल्या नवरात्र उत्सवाकडे लक्ष असेल?
हो हो,
कारण तुझं लग्न आत्ताच झालंय. खरं सांगायचं अगदी.
अर्थात म्हणजे नवरात्रच.
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय हा, बायकोला खुश करण्याकरता खोटं बोलतोय. खरं सांग, खरं सांग.
भारत पाकिस्तान
हा, याला म्हणतात खरा क्रिकेट प्रेमी. कारण दसरा असू देत, दिवाळी असू देत, गणपती असू देत, सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे आणि ते म्हणजे cricket worldcup. हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यात येत असताना आम्हीही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत. आहात का रेडी?
पहिला प्रश्न विचारू?
विचार.
मला सांगा, तुमच्या मते सेमीफायनलच्या 4 टीम कुठल्या?
आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो. मला सांगा की या वर्ल्ड कपमध्ये भारताचा सर्वात चांगला परफॉर्मन्स करणारा बॅट्समन आणि बॉलर कोण असेल? तुमचा अंदाज काय?
वा, मी अजून एक टाकतो की ह्या वर्ल्ड कपचा मॅन ऑफ the tournament कोण असेल?
क्या बात आहे. चला आता शेवटचा बॉल मी टाकतो. काय पुण्य केल्यानंतर या वर्ल्ड कपचं तिकीट मिळेल असं तुम्हाला वाटतं? <laughs>
मला सांगा सर एक गोष्ट, की आपलं कॅमेराच्या मागे नातं काय आहे की नाही?
मी काका तू पुतण्या. आहे आहे.
आपली मैत्री पण आहे ना?
अरे खूप घट्ट, खूप घट्ट.
<laughs> आपण रील्स पण एकत्र करतो की नाही?
अरे काय गाजतात आपली रील्स, भारी एकदम.
<laughs> आपण वर्ल्डकप पण एकत्र बघणार की नाही?
हो हो हो.
चला तर ह्या नोटवर आपण एंड करूया की आम्ही वर्ल्डकप एकत्र बघणार आहे आणि हे मला तिकीट्स देणार आहेत. तर
नाही नाही, मी असं काही म्हणलेलं नाहीये.
नाही नाही, तिकीट्स द्यावेच लागतील तुम्हाला.
नाही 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 रे बाबा, नाही नाही नाही, मी तुला विमानाचं तिकीट देईन, एसटीचं तिकीट देईन, वर्ल्ड कपचं तिकीट नाही रे बाबा.
तिकीट नाही नाही, तुम्ही उठू नका, गडबड करू नका. अहो 2003 ते 23 पर्यंत आपण मग कशासाठी बोललो?
हा नाही रे बाबा, उगाच काहीतरी पाठीमागं लागू नको.
हे तिकीट, अहो तिकीट, अहो लहानपणापासून स्वप्न, लहानपणापासून स्वप्न माझ्या घरच्यांनी माझ्या,
काका पुतण्या वगैरे सगळं लांब ठेव, ही काय सोपी गोष्ट नाही आहे. अरे वर्ल्ड कपची तिकीटं माझ्या बायकोच्या भावाला नाही देता आलेली, तू कुठं कमिट करू?
अहो माझ्या बायकोच्या भावाला द्या.
नाही रे बाबा, तू बाकी काही माग माझ्याकडनं, माझी इस्टेट माग एक वेळ.
अहो प्लीज प्लीज, मी काय म्हणतोय, 6 तिकीट दिली असती ना, 6 तिकीट तुम्हाला काहीच अवघड नाहीये. 20 वर्षाच्या कारकिर्दीत तुम्हाला 6 तिकीट काहीच अवघड नाहीत.
नाही नाही, वर्ल्ड कपचं तिकीट माझ्या हातात नाही, नको ते पाठीमागं लागू नको, शक्य नाही अथर्व, माफ कर मला.
मी काय म्हणतोय, 20 वर्षाची कारकीर्द कशासाठी, मॅच बघण्यासाठी ना. मी काय म्हणतोय, सर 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 सर, आपलं काका काका काका, माय फ्रेंड.